नमस्कार प्रिय पालक, Sainik School E Counselling in Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. E Counselling ही प्रोसेस दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रात्री दहा वाजून वीस मिनिटापासून सुरू झालेली आहे आणि याची अंतिम दिनांक एकोणीस तीन दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपर्यंत ही प्रक्रिया चालू असणार आहे. खरे तर हा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीच मी बनवणार होतो, परंतु काही टेक्निकल इश्यू असल्यामुळे, वेबसाईट खूप स्लो असल्यामुळे मी तो व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर चला आता आपण पाहूया की ही काउन्सिलिंग प्रोसेस कशी असते आणि ती कशी केली जाते. तर आपण ह्या वेबसाईटवरती आलो आहे. ह्या वेबसाईटवरती न्यू रजिस्ट्रेशन हा टॅब आपल्याला इथे समोर दिसत आहे. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपला ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झामचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो आपल्याला इथं आपल्याला टाईप करायचा आहे. हा ॲप्लिकेशन नंबर इथं टाकल्यानंतर आपल्याला इथं व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर त्याची प्रोसेस होते की दो दोन हजार चोवीस ॲप्लिकेशन नंबर is verify असं ऑप्शन येतो. त्याच्यानंतर आपला ईमेल I D, आपला मोबाईल नंबर जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस दिलेला आहे तो इथं दिला दिसला जातो आणि हा बरोबर असल्यानंतर इथं खाली सेंड ओ टी पी याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं ओ टी पी टाकायचं एक ऑप्शन येईल. तो ओ टी पी टाकायचा आहे, तो व्हेरीफाय करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला एक क्रिएट पासवर्ड करायचा आहे, तो दोन वेळा टाकायचा आहे आणि तो एकदा कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर आपल्याला तो I D password आपला हा तयार होणार आहे. त्याच्यानंतर आपण लॉग इन करणार आहोत. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इनमध्ये जो आपला I D password होता तो आपण इथं I D password टाकणार आहोत. उदाहरणार्थ चोवीस अठरा शंभर बावन्न चारशे शहात्तर हा आपण इथे नंबर टाकला आहे. आपण जो क्रिएट केलेला पासवर्ड आहे तो आपण इथे टाकणार आहोत आणि जो कॅप्चा कोड आहे तो इथे दिलेला असतो, तो प्रत्येक वेळेस वेगळा येतो, तो आपण इथे टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण साइन इन याच्यावरती क्लिक करणार आहोत. साइन इन केल्यानंतर आपला जो विद्यार्थ्याचा जो डाटा आहे तो पुढे येणार आहे. याच्यानंतर इथे रि रिडायरेक्ट होत आहे. Buttons to process further will be up appear in two second. हे झाल्यानंतर इथे एक ऑप्शन येतो I agree. ह्या आय ॲग्रीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
I agree ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर आपला इथे पूर्ण डाटा ओपन होत आहे. तो आपला डाटा, नाव, स्पेलिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चेक करून आपल्याला इथे सबमिट आणि प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचे आहे. त्याच्यानंतर आपला डाटा चेक अजून एकदा करायचा आहे, डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपला जो डाटा आहे तो पूर्णपणे इथे सेव्ह झालेला आहे. त्यानंतर आपलं हे होमपेज डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. त्यानंतर इथं बाजूला एका मेनू हा बार आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता, हे खूप महत्त्वाचे आहे, प्रत्येकाने व्यवस्थित बघावे. माय प्रोफाईलमध्ये आपली संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. त्यानंतर प्रिव्हियस कट ऑफ म्हणजे तुम्हाला जर पाठीमागच्या वर्षाचा एखाद्या वर्षाचा जर कट ऑफ बघायचा असेल तर तुम्ही इथं कट ऑफ बघू शकता की पाठीमागच्या वर्षी एखाद्या स्कूलचं किती मेरिट लागलं होतं. उदाहरणार्थ आपण एखाद्या स्कूलचं बघूया. इथं आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे एक विंडो ओपन होईल, ते अशी आहे. इथे सुरुवातीला अकॅडमिक इयर आहे आणि इथे स्कूल टाईप आहे. आपण सैनिक स्कूलचं बघूया. हे क्लिक केल्यानंतर इथे सैनिक स्कूलचं नेम येत आहे. सैनिक स्कूलचं नेम येत आल्यानंतर याच्यामध्ये पूर्ण सगळी सैनिक स्कूल याच्यामध्ये दिसतात. उदाहरणार्थ आपल्याला राजस्थानमधील चित्तोडगड याचा आपल्याला हे चेक करायचं आहे. इथं सर्च केल्यानंतर आपल्याला त्याचा पूर्ण कट ऑफ आपल्याला इथं खाली दिसणार आहे. तर सर्च केल्यानंतर त्याची माहिती जी आहे ती अशा प्रकारे खाली इथं पूर्णपणे डिटेल्स दिसत आहे. सिरियल नंबर दिसतोय, सैनिक स्कूल नाव दिसतंय, गर्ल्सच्या एस होम एस सी म्हणजे होम कॅटेगरी जी आहे तिथल्या राजस्थानच्या मधल्या एस सीमधल्या महिला दोनशे चोपन्न चं कट ऑफ झालेला आहे. एस टीला दोनशे चारचं लागलेलं आहे, ओ बी सी दोनशे बासष्ट. अशा प्रकारे प्रत्येक याचा आपल्याला याच्यामध्ये आपण पाहू शकतो. इथं सैनिक स्कूल वेगळं निवडलं की त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिसेल. त्याच्यानंतर प्रिव्हिय प्रेझेंट इयर कट ऑफ, ज्यावेळेस पहिला राऊंड लागेल त्यावेळेस इथं आपण ह्या वर्षाचं किती कट ऑफ लागलं, पहिल्या राऊंडचं कट ऑफ किती लागला आहे तो इथे बघू शकतो. सीट मॅट्रिक्स एक ऑप्शन आहे. सीट मॅट्रिक्समध्ये आपण कोणत्या सैनिक स्कूलला किती जागा आहेत हे इथे बघू शकतो. त्याच्यावरती क्लिक करून मी तुम्हाला दाखवू शकतो. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय आणि कशा पद्धतीने तिथे जागा दाखवल्या जातात. याच्यामध्ये सैनिक स्कूल असं निवडलेलं आहे आणि सबमिट केलेलं आहे. सबमिट केल्यानंतर महाराष्ट्र भारतामध्ये तेहतीस सैनिक स्कूल आहेत, त्या तेहतीस सैनिक स्कूलचा पूर्ण डाटा आपल्याला इथे अवेलेबल होणार आहे. आणि हा पाहू शकता तुम्ही प्रत्येक राज्याचा प्रत्येक स्कूलचा डाटा इथं अवेलेबल झालेला आहे. तर उदाहरणार्थ आपण महाराष्ट्रामधील सातारा आणि चंद्रपूर ह्या दोन राज्याचा आपण क सीट मॅट्रिक्स बघणार आहे. अठरा नंबरला तुम्हाला चंद्रपूर आणि एकोणीस नंबरला सातारा हे दिसत असेल. याच्यामध्ये वरती जे आहे ते गर्ल्स आहेत, खाली बॉयज आहेत. तर बॉईज दहा आहेत चंद्रपूरला जागा एस एस सीच्या आणि एक महिलांची. तसंच सातारला नऊ जागा मुलांच्या आणि एक जागा मुलीची. त्याच्यानंतर एस टीचे जागा आहेत, ओ बी सीच्या जागा आहेत, ओपनच्या जागा आहेत, डिफेन्सच्या जागा आहेत, ऑदरच्या जागा आहेत. असं आपण प्रत्येक राज्याचं, प्रत्येक शाळेचं, प्रत्येक सैनिक स्कूलचं आपण याच्यातून किती जागा आहेत त्या बघू शकतो. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे चॉईस फिलिंग, जे आत्ता आपल्याला एकोणीस तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे. चॉईस फिलिंग करत असताना आपल्याला चॉईस फिलिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चॉईस फिलिंगवरती या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे होम पेज दिसेल. जर आपण ॲप्लिकेशन करताना एस एस हा ऑप्शन निवडला असेल तर सैनिक स्कूल एवढेच दिसतील आणि जर S S plus N S S म्हणजे सैनिक स्कूल आणि न्यू Sainik school, private Sainik school हा जर ऑप्शन निवडला असेल तर याच्याच बाजूला एक विंडो येते, त्याच्यामध्ये न्यू सैनिक स्कूल हे ऑप्शन येतात आणि तो आपण ऑप्शन निवडू शकतो. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जर काही स्कूल ॲड करायचे असतील किंवा डिलीट काय जे चेंजेस करायचे असेल तर आपल्याला बाय डिफॉल्ट सैनिक स्कूल सातारा तुम्हाला इथे दिसत आहे. जे फॉर्म भरताना आपण जे दिलेलं असतं ते तो एक नंबरला तिथं ॲटोमॅटिकली येतो. आता याच्यामध्ये समजा आपल्याला ॲड करायचे आहेत, बऱ्याच पालकांना हे लक्षात येत नाही की याच्यामध्ये आपण नवीन एक्स्ट्रा आणखीन जे सैनिक स्कूल आहेत ते कसे ॲड करायची, तर त्याच्यासाठी खाली एडिट चॉईस हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर आपण याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे वरती तुम्हाला ओके अनसक सक्सेसफुली झालेला एडिट, इथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत की तुम्हाला कोणतं सैनिक स्कूल तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. आपण उदाहरणार्थ दोन नंबरला सातारनंतर आपण विजापूर टाकूया. एक मिनिट, आपण विजापूर शोधूया याच्यामध्ये. सैनिक स्कूल विजापूर याच्यावरती आपण क्लिक केलं आणि त्याच्या पुढं ॲड केलं की ते विजापूर हे सैनिक स्कूल सातारा सैनिक स्कूलच्या खाली ॲड होतं. त्याच्यानंतर आपण असे एक बाय डिफॉल्ट आणि नऊ एक्स्ट्रा असे आपण दहा सैनिक स्कूल याच्यामध्ये निवडू शकतो. बघू शकता एक नंबरला सातारा आहे, दोन नंबरला विजापूर आहे, तीन नंबरला आपण चंद्रपूर निवडूया. त्याच्यानंतर प्लस चिन्हावरती क्लिक करायचं आहे. जेवढे तुम्हाला स्कूल टाकायचे आहेत, सैनिक स्कूल टाकायचे आहेत तेवढे सिलेक्ट करायचे आहेत आणि प्लसवरती क्लिक करायचे आहेत, तेवढे तुम्हाला ते सैनिक स्कूल सगळे याच्यामध्ये खाली दिसतील. जेवढे दहा मॅक्झिमम करू शकता, मिनिमम एक टाकू शकता. असे कोणतंही कंपल्शन नाही की दहा टाकलेच पाहिजेत का, पाच टाकलेच पाहिजेत का, असं कोणतंही कंपल्शन नाही आहे. आणि हे सबमिट करायचे आहे. हे सगळ्यात लास्टला तुम्हाला इथं लॉक अँड चॉईस असं दिसतंय, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे लॉक अँड चॉईस केल्यानंतर तुमचं जे ऑप्शन फॉर्म भरलेले आहेत हे ऑप्शन फॉर्म तुमचा सध्या तात्पुरता हा लॉक झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही आत्ता सध्या बघू शकता की याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकत नाही. पण जर तुम्हाला एकोणीस तारखेच्या आत जर एखादा ऑप्शन फॉर्म डिलीट करायचा असेल एखादा याच्यातला आणि एखादा जर वाढवायचा असेल तर याच्यामध्ये परत एकदा तुम्ही इथे एडिट चॉईसेसवरती क्लिक करून तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करू शकता. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मला तुम्हाला अशी सांगायची आहे की आपल्याला सैनिक स्कूलने आठ राऊंडची टाईम टेबल दिलेलं आहे. याचा अर्थ आपल्याला दुसऱ्या राऊंडला जेव्हा जायचं आहे तेव्हा एक गोष्ट क्लिअर करतो की दुसऱ्या राऊंडला गेल्यानंतर आपल्याला सैनिक स्कूल हे जे ऑप्शन फॉर्म भरलेले आहेत या ऑप्शनमध्ये आपल्याला चेंजेस करता येतात. आपल्याला एक सैनिक स्कूल डिलीट करता येतं, वाढवता येतं, म्हणजे एक असं नाही अनेक डिलीट करता येतात, वाढवता येतात. तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये फक्त जे पहिलं सैनिक स्कूल आहे ते तुम्ही डिलीट करू शकत नाही किंवा किंवा त्याचा क्रम बदलू शकत नाही. तर अदर जे सैनिक स्कूल आहेत तर ते तुम्ही ॲड करू शकता, डिलीट करू शकता. जे काही चेंजेस असेल ते प्रत्येक राऊंडला तुम्ही हे चेंजेस करू शकता आणि ते झाल्यानंतर तुम्हाला ते चॉईस लॉक करायचं आहे. अशा पद्धतीनं ई सैनिक सैनिक स्कूलचं E Counselling प्रोसेस आपण संपूर्णपणे पाहिलेली आहे. तर असे माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील, यूट्यूबवरती तुम्हाला जर हवे असतील, तुमच्या मोबाईलवरती जर तुम्हाला पाहिजे असतील, जर तुम्ही अद्याप माझा हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर हा मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. याच्यामुळे काय होईल की मराठी लोकांना, मराठी मुलांना, मराठी पालकांना बऱ्याच गोष्टी याच्यातल्या माहीत नाहीत की कसं काउन्सिलिंग करायचं. रिझल्ट लागल्यानंतर अजून पालकांना माहीत नाही आहे की काय प्रोसेस आहे. आज उद्या, आज अठरा तारीख आहे, सकाळच्या चार वाजून चाळीस मिनटं होत आहेत, तर उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस आहे. दिवसा ह्याची वेबसाईट खूप स्लो चालते म्हणून म आपण रात्रीचे फॉर्म भरत आहेस. मी रात्री नऊ वाजल्यापासून ते आत्ता सकाळी चार वाजून चाळीस मिनटापर्यंत माझ्याकडे जे काही ई काउन्सिलिंगसाठी जे फॉर्म आलेले होते ते मी सगळे कंप्लीट केलेले आहेत आणि नंतर मी हा व्हिडिओ बनवायला बसलेलो आहे, कारण मला ते व्हिडिओ बनवण्यापेक्षा मला ते मुलांचे फॉर्म अगोदर कंप्लीट करायचे होते, त्याच्यामुळे मी ते अगोदर कंप्लीट केले आणि हा व्हिडिओ शेवट तयार करत आहे. थोडासा लेट झालेला आहे हा व्हिडिओ बनवायला, परंतु ज्यांचं कोणाचं राहिलेलं आहे किंवा कोणाला काय अडचणीत आहे तर यांनी हा व्हिडिओ बघावा. जर काही अडचण आली तरी माझा नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठावन्न अडतीस सव्वीस सत्तावीस, या नंबरवरती कोणी व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता आणि लवकरात लवकर तुम्ही ही प्रोसेस पूर्ण करून घ्यावी.